कोणतंही काम झपाटल्यासारखं करावं असं म्हणतात. अशा प्रकारच्या कामामुळे तुमची वेगळी ओळख राहते. तसेच कामाचा पुरेपूर आनंदही मिळतो. मराठी चित्रपटसृष्टीत महेश कोठारे असेच एक झपाटलेले निर्माता दिग्दर्शक आहेत. त्यांचा जन्म 28 सप्टेंबर रोजी झालेला आहे. चित्रपट असो किंवा मालिका, काहीतरी वेगळं करण्याचा त्यांचा प्रयत्न नेहमीच असतो. महेश कोठारे मराठी नाट्य अभिनेते अंबर कोठारे यांचे पुत्र. त्यांचा छोटा जवान या चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रात प्रवेश झाला. त्यानंतर अनेक हिंदी व मराठी चित्रपटांमधून त्यांनी बालकलाकाराच्या भूमिका साकारल्या. त्यातील राजा और रंक या हिंदी चित्रपटातील त्यांची भूमिका उल्लेखनीय मानली जाते. त्यांच्यावर चित्रित झालेले तू कितनी अच्छी है तू कितनी भोली है हे गाणं विशेष लोकप्रिय ठरलं. महेश कोठारे यांनी LLB ही कायद्यातील पदवी मिळवली व काही वर्ष वकिली देखील केली आहे. कोठारे यांनी त्यांची बालकलाकार अशी ओळख असताना देखील नायक म्हणून चित्रपटात पदार्पण करण्याचं धाडस केलं आणि ते यशस्वी ठरले. मुख्य नायकाच्या भूमिकेबरोबरच खलनायकी पात्र वठवण्याचं साहसही त्यांनी स्वीकारलं. त्यांचे घरचा भेदी, लेक चालली सासरला अशी खलनायकी भूमिका असलेले चित्रपट लोकप्रिय ठरले. गुपचूप गुपचूप, थोरली जाऊ अशा चित्रपटांमध्ये सहाय्यक अभिनेत्याच्या भूमिका त्यांनी साकारलेल्या आहेत. कारकीर्द भरात असताना कोठारेंनी दिग्दर्शनात उतरण्याचं धाडस केलं. dhumdhadaka हा त्यांनी अभिनय, दिग्दर्शित आणि निर्मिती केलेला पहिला चित्रपट. या चित्रपटामधून लक्ष्मीकांत बेर्डे यांनाही मोठ्या प्रमाणात लोकप्रियता लाभली. त्यानंतर त्यांच्या अनेक चित्रपटांमध्ये लक्ष्मीकांत बेर्डेंनी काम केलं. स्वतः चित्रपटात असून देखील महेश कोठारे यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांना चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका दिली. त्यानंतर त्यांनी दे दनादन, thartharat, धडाकेबाज, जीवलगा, झपाटलेला, माझा छकुला, धांगडधिंगा, खतरनाक, चिमणी पाखरं, पछाडलेला, खबरदार, शुभमंगल सावधान, जबरदस्त, वेड लावी जीवा, दुभंग आणि झपाटलेला 2 असे अनेक चित्रपट दिग्दर्शित केले. यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांची जोडी छान जमली होती. त्यांच्या छकुला या चित्रपटावर आधारित मासूम तसेच झपाटलेला या चित्रपटावर आधारित खिलौना बना खलनायक या हिंदी चित्रपटाचं दिग्दर्शन देखील त्यांनी केलेलं आहे. दिग्दर्शनाबरोबर त्यांनी चित्रपटात अनेक भूमिका साकारल्या. त्यात विशेष म्हणजे त्यांना इन्स्पेक्टर भूमिकांसाठी जास्त ओळखलं जातं. महेश कोठारे यांनी मराठी चित्रपटात नवनवीन तंत्रज्ञान आणण्याचे प्रयोग केले. मराठीतील पहिले सिनेमास्कोप आणि 4 ट्रॅक स्टिरिओफोनिक साऊंड असलेल्या धडाकेबाज चित्रपटात बाटलीतील माणूस दाखवण्यासाठी त्यांनी अमेरिकावारी केली होती. तसेच झपाटलेला चित्रपटात बाहुली जिवंत करण्यासाठी आधुनिक तंत्र वापरलं होतं. मराठी चित्रपटांमध्ये डॉल्बी डिजिटल ध्वनी वापरण्याचं श्रेय कोठारेंनाच जातं. 2009 साली महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना मिळाला. महेश कोठारे यांनी दूरचित्रवाणी माध्यमात देखील दमदार पाऊल टाकलेलं आहे.
मराठी दूरचित्रवाणी वाहिनीतील मन उधाण वाऱ्याचे, जय मल्हार, गणपती बाप्पा मोरया या मालिका त्यांच्या चांगल्याच गाजल्या. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका देखील त्यांचीच आहे. महेश कोठारे म्हणतात, ती माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक. नक्की काय घडलं होतं, चला तर जाणून घेऊया. महेश कोठारेंनी एका मुलाखतीत त्यांच्या आयुष्यात घडलेल्या एका चुकीमुळे त्यांना अजूनही कसा पश्चाताप होतोय याचा खुलासा केला आहे. महेश आणि लक्ष्मीकांत बेर्डे या जोडीने एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमे मराठी सिनेसृष्टीला दिले. परंतु एका सिनेमामुळे महेश कोठारेंचं मोठं नुकसान झालं. घडलं असं की 1987 साली आलेला दे दनादन सिनेमा खूप लोकप्रिय ठरला. महेश लक्षाच्या जोडीने पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मन जिंकलं. या सुपरहिट सिनेमाचा महेश कोठारेंनी लो मैं आ गया नावाने हिंदी रिमेक केला. मराठी सिनेमा सुपरहिट झाला होता म्हणून हिंदी सिनेमाही चालेल याची महेश कोठारेंना खात्री होती. लो मैं आ गया सिनेमात गोविंदाचा भाचा विनय आनंद प्रमुख भूमिकेत होता. याशिवाय या सिनेमात लक्ष्मीकांत बेर्डे, रीमा लागू, मोहन जोशी, प्रेम चोप्रा, दीपक शिर्के हे कलाकार देखील होते. मराठी सिनेसृष्टीत काम करत असताना 15 वर्ष कमावलेले सर्व पैसे महेश यांनी या सिनेमासाठी खर्च केले. 1999 साली लो मैं आ गया सिनेमा रिलीज झाला. आता प्रतीक्षा होती सिनेमाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळेल याची. परंतु चित्र पूर्ण उलटं झालं. लो मैं आ गया सिनेमा बॉक्स ऑफिसवर फ्लॉप झाला. सिनेमासाठी महेश कोठारेंनी जे पैसे खर्च केले होते ते सुद्धा वसूल झाले नाहीत. महेश कोठारेंसाठी हा मोठा धक्का होता. त्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. त्यामुळे कर्जाचा डोंगर इतका वाढला की त्यांना राहतं घरही विकावं लागलं. त्यावेळी महेश यांचा लेक आदिनाथ केवळ 10 वर्षांचा होता. लो मैं आ गयामुळे निर्माण झालेली आर्थिक पोकळी भरून यायला महेश यांना पुढे अनेक वर्ष गेली. आज महेश कोठारे मराठी मालिका सिनेसृष्टीत नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट निर्माण करणारे निर्माते आहेत.
महेश कोठारे यांचे वडील अंबर कोठारे यांचा जन्म 14 एप्रिल 1926 रोजी मुंबईत झाला. अंबर कोठारे यांचं बालपण अत्यंत कष्टात गेलं होतं. घरची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे कोठारे यांना वेगवेगळी कामं करावी लागली. दिवाळीच्या काळात गिरगावात रस्त्यावर उटणं विकण्याचं काम त्यांनी केलं होतं. कालांतराने शिक्षण पूर्ण करून त्यांनी British Bank of the Middle East या बँकेत नोकरी केली. तब्बल 4 दशके त्यांनी बँकेत वेगवेगळ्या पदांवर काम केलं. विशेष म्हणजे बँकेचे भारतातर्फे प्रतिनिधित्व करण्याची संधी देखील त्यांना मिळाली होती. अंबर कोठारे म्हणजे बहुरंगी व्यक्तिमत्व. नोकरी सांभाळत त्यांनी आपली रंगभूमीची आवड देखील जोपासली. प्रायोगिक रंगभूमीवर त्यांनी दीर्घकाळ काम केलं. इंडियन नॅशनल थिएटर INT या संस्थेच्या मराठी विभागाचे ते पहिले सचिव होते.
या संस्थेतर्फे त्यांनी बरीच नाटकं रंगभूमीवर सादर केली. झोपी गेलेला जागा झाला या नाटकाचे त्यांनी शेकडो प्रयोग सादर केले. काही नाटकांमध्ये त्यांनी अभिनय देखील केला होता. झुंजारराव या नाटकातील त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली होती. अंबर कोठारे यांनी उत्तम नाटकांची निर्मिती केली होती. त्यापैकी एक प्रमुख नाटक म्हणजे जेथे जातो तेथे. या नाटकासाठी कोठारे यांनी प्रख्यात लेखक दत्ता भट यांना नाशिकवरून मुंबईत निमंत्रित केलं होतं. या नाटकामध्ये दत्ता भट यांच्यासोबतच अंबर कोठारे यांनी देखील अभिनय केला होता. प्रसिद्ध अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक महेश कोठारे यांच्या बालकलाकार तसेच कालांतराने निर्माता दिग्दर्शक म्हणून झालेल्या जडणघडणीत अंबर कोठारे यांचं मोलाचं योगदान आहे. महेश कोठारे यांची निर्मिती दिग्दर्शन क्षेत्रामधील पदार्पण असलेला dhumdhadaka हा चित्रपट सर्वतोपरी चांगला होण्यासाठी अंबर कोठारे यांनी भरपूर कष्ट घेतले होते. त्यानंतर महेश कोठारे यांच्या प्रत्येक चित्रपटामध्ये त्यांचा सहभाग होता. दे दनादन या चित्रपटामध्ये अंबर कोठारे यांनी खलनायकाची व्यक्तिरेखा अत्यंत ताकदीने साकारली होती. त्यानंतर महेश कोठारे यांनी दिग्दर्शित केलेल्या काही महत्त्वाच्या कलाकृतींमध्ये देखील ते वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसले होते. महेश कोठारे यांचा मुलगा आदिनाथ कोठारे आता आजोबा आणि वडिलांचा वारसा पुढे चालवत आहे. आदिनाथचा जन्म 13 मे 1984 रोजी झाला आहे. बालपणापासूनच त्यालाही अभिनयाची गोडी होती. महेश कोठारे यांनी आदिनाथ कोठारे याला माझा छकुला या चित्रपटातून लॉन्च केलं. वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी आदिनाथने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली होती. अभिनयासोबत आदिनाथने निर्माता म्हणूनही काम केलेलं आहे. छोट्या पडद्यावर सरगम या कार्यक्रमाचा आदिनाथ क्रिएटिव्ह दिग्दर्शक आणि निर्माता होता. शिवाय गणपती बाप्पा मोरया या मालिकेचा सुद्धा निर्माता म्हणून त्याने काम केलं आहे. त्याची पत्नी उर्मिला कानिटकर ती देखील अभिनेत्री आहे आणि अनेक मालिकांमध्ये तिला आपण पाहतो. उर्मिला आणि आदिनाथने अनेक वर्ष एकमेकाला डेट केल्यानंतर 20 डिसेंबर 2011मध्ये लग्न केलं. आदिनाथ आणि उर्मिला हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक क्यूट कपल मानलं जातं. त्यांना एक गोडगोंडस मुलगी आहे. त्यांनी अनवट, दुभंग या चित्रपटांमध्ये देखील एकत्र काम केलेलं आहे. या संपूर्ण कोठारे कुटुंबाला filmymarathikmw कडून पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा. मंडळी, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.